नमस्कार काका, किती झाली आपली?
चार कारडी.
चार चार आहे का? काय भावाने दिले बरं?
आता हे 14च्या भावाने दिले.
14च्या भावाने दिले. कोणाला दिले?
हे काय समोर माणसं आहे.
नमस्कार काका, कुठून आले आपण? गंगापूर का? काय नाव आपलं?
इकडे या भाऊसाहेब.
डोंगरे. तर तुमची नेची म्हणजे सौदा कसा आला आता? उघड झाला का? कितीला मागितली होती त्यांनी?
आम्ही 12-12 हजार.
12-12. ते किती सांगत होते?
ते 16,000.
16,000, 17,000 का? मग फायनल किती झाला?
14,000.
14,000ला फायनल झाली. तर पाहू शकता मित्रांनो, फायनल 14,000ला झालेली आहे. तर ते 12,000 रुपयांनी मागत होते आणि हे 16,000 रुपये म्हणत होते, पण 14,000ला फायनल झालेली आहे मित्रांनो. तर तुमचा म्हणजे व्यवहार पडला का तुम्हाला?
हा, झाला यावर.
व्यवहार व्यवस्थित पडला. मारा ताप.
मारा ताप.
ताप मारा.
14,000 रुपयांनी खुश आहे का?
मारा ताप.
मारू का संतोष मानाने? दिले.
पहा मित्रांनो, 14,000 रुपयांनी व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
एकदा ताप. मारा, मारा, मारा. तुम्ही मारा.
चालेल. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9767.
9767.
44.
44.
22.
22.
75.
75. चालेल. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
भेटून जाते.
आज किती आणले होते आपण?
आज सहा सात होते.
सहा सात होते का? मग सगळे गेले आता?
सगळे गेले.
काय मार्केट कशी आहे आता, रेंज कशी आहे?
बरे आहे जर्सी बाजार बरे.
बरे आहेत ना? आधीमध्ये फोन केला तर तुमच्याकडे भेटल?
चांगले.
घेणाऱ्याला चांगले. आधीमध्ये फोन केला तर तुमच्याकडे भेटन?
भेटून जाते, भेटून.
चालेल मित्रांनो, यांच्याकडे तुम्ही आधी मग कधी जरी फोन केला तरी यांच्याकडे कंटिन्यू भेटत असते. नमस्कार भैया, किती दिले?
हे यांनी घेतले.
त्यांनी घेतले का? आपलं नाव सांगा ना. वसंत गिरमे. कुठले आपण?
धामणगाव.
धामणगावचे. किती घेतले आपण? दोन घेतल्या का?
दोन गाभण घेतल्या.
दोन गाभण घेतले, 3-3 महिन्याचे. कसा आला व्यवहार? व्यवस्थित झाला का? सांगायच्या टायमाला किती सांगितले होते? किती सांगितले होते? 50,000 का? आणि तुम्ही कितीला केला व्यवहार? 38,000.
3-3 महिने तपासून 38,000 रुपयाला काढून भेटले.
3-3 महिन्याच्या तपासून 38, म्हणजे एक 38ला ना?
नाही, दोन्ही.
दोन्ही पण 38मध्ये भेटल्या का? पाहू शकता मित्रांनो, या दोन कारवडी आहे, 3-3 महिन्याच्या तपासून दोन्ही पण 38,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. किती जाती आहे बरं?
या दाताला दोन दोन दाती.
दोन दोन जाती आहे का? साधारण किती महिन्याची आहे?
या ही 3 महिन्याची आणि ती 2 महिन्याची.
3 महिन्याची, 2 महिन्याची आहे. तर व्यवहार तुम्हाला पटला का? आपला मोबाईल नंबर सांगा ना.
या ना, 9730.
9730.
81.
81.
43.
43.
02.
02. कोणते कोणते बाजार करता?
आम्ही कोपरगाव, लोणी, काष्टी, सांगोला, राशीन.
चालेल मित्रांनो, हे प्रत्येक बाजार करता मित्रांनो, कोपरगाव, लोणी, काष्टी, अजून घोडेगाव, सांगोला. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडे?
मध्ये फोन करा.
चालेल मित्रांनो, कधी पण तुम्ही फोन केला तर यांच्याकडं कायम उपलब्ध असतं. आपण कुठून खरेदी करतो?
आम्ही शेतकऱ्याचे जनावर घेत असतो.
शेतकऱ्याचे घेत असता का? चालेल मित्रांनो, तर जे कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण? 7 आहे का? यांचे काय सांगितले? 30, 22, 25 का? आणि कमी जास्त होईल का त्यामध्ये?
15नी. कमी आता होईल.
आपला मोबाईल नंबर सांगा ना.
87 67 62
87 67 62 21 28.
28.
साधारण किती महिन्याची आहे?
ही आहे ना आपले 10-11 महिने झाली.
10-11 महिन्याची.
ही 7-8 महिन्याची.
हां, 7-8
पहिले ती 5-6 महिन्याची.
5-6 महिन्याची असे आहे का? चालेल. आपण माल कुठून भरता?
मला काष्टी लोणी.
काष्टे लोणीमधून माल भरता का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. 8, 9, 10, 11 महिन्याच्या. तर 25, 30, 20, 22, 15पर्यंत तुम्हाला कारवडी भेटतील इथं. तर जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
87.
87 67 62 21 28. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय सांगितलं यांचे? 65,000. काय कमी जास्त नाही होणार का? तर किती होईल फायनल?
55,000 रुपये होईल फायनल.
55,000 का? या एकीचे काय सांगितले?
15,000 रुपये एक.
15 15 15,000 रुपये सांगताय मित्रांनो. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना.
7796 4075
7796 4075 59. कुठले आपण?
सांगा बांग्याचा सांग.
कुठले आपण?
घोडेगाव.
घोडेगाव, घोडेगाव.
घोडेगावचे का? कुठून काय खरेदी करता आपण कारवडी?
खेडल्यावरून.
हा,
खेड्यावरून.
खेड्यावरून खेडा.
खेड्यावरून खरेदी करता का? चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका. नमस्कार. काय सांगितले यांचे?
आपण घेताना तसे आहेत 20, 22, 25 अशा हिशोबाने.
20, 22, 25चे आहे का?
मोठे सगळे आहेत, म्हणजे 13-14 हजारापासून पुढे आहे सगळे.
13-14 हजारापासून. 13 हजाराला कोणती भेटेल आपल्याला?
भेटताना आता पुढं बघून, जनावर बघून.
जनावर बघून आहे का? तरी साधारण किती आणलेले आहे आपण?
20-25 सारे टोटल, लहान मोठं सगळे.
लहान मोठ्यापासून 20-25 आहे का? कोणते कोणते बाजार करता आपण?
घोडेगाव आणि लोणी.
घोडेगाव आणि लोणी.
आणि आडमध्ये पण विकतो.
आडमध्ये पण. आपला मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
9271 456 111.
9271 456 111.
111. आपला ग्रुप आहे.
हां
आपला गाय म्हैस खरेदी विक्री ग्रुप 5 या नावाने.
हां, चालेल. तर आधीमध्ये फोन केला तर तुम्हाला भेटेन का?
कधी पण, कधी पण.
चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
एक मिस.
10, 12, 13 हजार रुपये सून तर 25-30 हजार रुपयेपर्यंत यांच्या कारवडी भेटते मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या. नमस्कार भैया. नमस्कार. काय सांगितले बरं यांचे?
सांगायला 50
सांगायला 50चा भाव आहे का आणि द्यायला तपासून आहे का? किती महिन्याच्या?
5-5 महिन्याचे.
5-5 महिन्याच्या तिन्ही पण. आणि प्राईज म्हणजे फायनल काय होईल बरं त्यांचे?
वजन नाही कमी जादा.
कमी जादा होईल का? पाहू शकतो मित्रांनो, तो 5-5 महिन्याच्या गाभण आहे, 50,000 रुपये सांगते. आम्हाला एक आकडा सांगा ना शेवट.
40.
40-45पर्यंत होऊन जाईल का? मोबाईल नंबर सांगा.
75 58
7558405209, गणेश सोनवणे.
09.
तर मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. 5-5 महिन्याच्या गाभण आहे मित्रांनो, साधारण 40-45च्या भावानी सोडून देतील ते. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल तर या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण?
28 कारवडे आणले,
28 आणल्या होत्या का? किती राहिल्या मग आता?
आता 9 राहिले.
9 राहिल्या. कसे आहे बरं रेट?
रेट चांगले बरे आहे, थोडे बाजार दिले त्याच्यात.
ढिल्लेचे का? तरी आता यांचे काय सांगितले?
या 22च्या भावाने मागायचे, 23च्या भावाने द्यायचे.
22च्या भावाने मागते, 23च्या भावाने द्यायचे. सांगायला किती सांगितले होते आपण?
सांगायला मग नाही, तीच सांगत, 30च्या भावाने सांगत.
30च्या भावाने सांगत होते का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता, सांगायला 30चा भाव सांगते पण 22ला मागते, 23पर्यंत त्यांची अपेक्षा आहे. साधारण किती महिन्याची आहे बरं?
या साधारण 15-15, 16-16 महिन्याचे आहेत.
पाहू शकता मित्रांनो, 15-15, 16-16 महिन्याची आहे मित्रांनो. आदत कालवडी आहे. साधारण किती महिन्यात लागतील बरं?
या एक 4-5 महिन्यात लागवडी.
4-5 महिन्यात लागवडीला येतील. मांडीवर आलं किती होईल बरं?
या लाखाच्या पुढं जिकरी.
लाखाच्या पुढं.
काळ्या बांड्या आहे ना प्युअर.
काळे बांडे आहे मित्रांनो, एकदम प्युअर पाहू शकता तुम्ही, प्युअर. मोबाईल नंबर सांगा आपला.
9527 782983.
9527 782983. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. काका कोणते कोणते बाजार करता आपण?
आम्ही एकच एवढा लोणी.
एवढा एकच. कुठले आपण प्रॉपर?
आडगाव, आडगाव.
आडगावचे आहे का? आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना? चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल या बाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.